दत्तनगर प्रभागात शिवाजी खांडेकर व अजित शेख यांनी साजरा केला आनंदोत्सव. आमदार आशुतोष काळे यांचा महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाने विक्रमी मताने विजय झाल्याबद्दल कोपरगाव शहरातील दत्तनगर प्रभागामध्ये माजी नगरसेवक शिवाजी खांडेकर, माजी नगरसेवक अजित शेख व संतोष दळवी यांनी आपल्या प्रभागांमध्ये गुलाल उधळत, फटाके फोडत, मतदारांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी प्रभागामधील अनेक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरगाव तालुक्यातील झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोषदादा काळे एवढ्या मताने निवडून आले. सर्व असेल त्यात भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आर पी आय असेल, सगळे मित्रपक्षांनी सगळ्यांनी भरभराटीचं काम केलं आणि दादाला महाराष्ट्रातून एक दोन नंबरच्या मताने निवडून दिलं. त्याबद्दल सगळ्या नागरिकांचं, सर्व धर्मांचं मी सर्वांच्या अम, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, बीजेपीच्या वतीनं, सगळ्यांच्या आरपीआयच्या वतीनं, सगळ्याच्या आमच्या दत्तनगर भागातील सगळ्या नागरिकांच्या वतीनं दादाला सगळ्यांनी भरभरून मतं दिले, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. परत एकदा सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आशुतोष दादा, तुम आगे बढ़ो.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.